नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानावर पळताना दिसणार आहे? मित्रांनो, 22 तारखेला तर 100% पळताना दिसणार आहे, पण 22 तारखेला दोन मैदानं. एक मैदान म्हणजे मौजे पारवडी, तालुका बारामती येथे एक आदत एक बैल असं मैदान आहे. दुसरं मैदान म्हणजे दक्षिण कराड केसरी मौजे विंग, तालुका कराड येथे एक दुसा एक बैल असं मैदान आहे. या दोन मैदानापैकी आपला बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, मागच्या दोन मैदानात बकासूरने गुलाल घेतला. खानापूरमध्ये द्वितीय क्रमांक आणि काल झालेल्या गुरसाळे मैदानात गुलालाचे मानकरी झाले. आणि आता हा तिसरा मैदान मित्रांनो, गुलालाची हॅट्रिक करणार का? कमेंटद्वारे नक्कीच सांगा. असो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच बोलूया. बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार, विंग मैदानाच्या की पारवडी मैदानाच्या? तर मित्रांनो, वार रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी भव्य असं एक दुसा एक बैल या मैदानाचं नाव आहे दक्षिण कराड केसरी. दक्षिण कराड केसरी मैदानामध्ये आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 71 व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकाला 41 व मानाची ढाल, तृतीय क्रमांकाला 31 व मानाची ढाल अशी मित्रांनो येथे बक्षिसं आहेत. हे मैदान मित्रांनो एक दुसा एक बैल असल्यामुळे आपल्या बकासूरचा पैरा दुसा बैल आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर लगातार 5 दिवसामधून 4 दिवस सलग पलत आहे. मित्रांनो, हा देखील एक रेकॉर्डच असणार आहे. फक्त आजची एक दिवसाची विश्रांतीनंतर आपल्याला बकासूर उद्या दिसणार आहे आणि त्याच्या आधी 3 दिवस लगातार पळाला होता, म्हणजेच काय 5 दिवसामध्ये 4 दिवस पळतोय. धन्यवाद मित्रांनो.